मुसळधार पावसामुळे radhanagari तालुक्यातील येळवडे येथील शहाजी रामचंद्र महाडेश्वर यांच्या घराची भिंत कोसळून सुमारे लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. याबाबत घटनास्थळी पडझड झालेल्या भिंतीची पाहणी करून पंचनामा तलाठी सुनील भातमारे, पोलीस पाटील विक्रम पाटील, कोतवाल दिलीप कांबळे यांनी केला. RKNEWS प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.